घाई गडबडीत सकाळच्या नाश्त्याला मुलांच्या डब्यासाठी काही झटपट हेल्दी बनवायचं असेल तर असा हा कच्च्या बटाट्यापासून एकदम झटपट होणारा पराठ्यांचा प्रकार नक्की करून बघा. अजिबात बटाटा उकडावा लागत नाही, कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही, पीठ भिजवावं लागत नाही. फक्त एका कच्च्या बटाट्यापासून अगदी 10-12 पराठे तुम्ही अगदी सहज तयार करू शकता. बऱ्याच दिवसांपासून बऱ्याच जणांचे कॉल आणि मेसेजेस येत होते की आम्हाला तुमचे मसाले छोट्या छोट्या पॅकेटमध्ये ट्राय करायचे आहेत. तर या सगळ्या गोष्टींचा विचार करता आपल्या Cooking ticket मराठीवर आपण सध्या मसाल्यांची ऑफर सुरू ठेवलेली आहे. आपले 12 मसाले आहेत, प्रत्येकी 100 ग्रामचं पाकिट असेल. तुम्हाला जर ट्राय करायचं असेल तर असं हे तुम्ही किट घेऊ शकता. तुम्हाला घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp number दिलेला आहे, नक्की मेसेज करा. शिवाय आपले मसाले आपल्या वेबसाईटवर सुद्धा मिळतात, फ्लिपकार्टला मिळतात, तिथून सुद्धा ऑर्डर करू शकता. आजची रेसिपी सुरू करूया. तर कच्च्या बटाट्याचे झटपट होणारे पराठे बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण एक मध्यम आकाराचा आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक 100-150 ग्राम प्रमाणात कच्चा बटाटा धुवून घेतलेला आहे. सुरुवातीला याची आपण सालं काढून घेतलेली आहे आणि मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये रफली आपण बटाटा चिरून घेणार आहोत. तुम्हाला जर कच्चा बटाटा चालत नसेल तर याऐवजी तुम्ही दुधी भोपळा किंवा कोहळं असतं ना ते सुद्धा वापरू शकता. बनवण्याची पद्धत सेमच आहे. सेम त्याची सालं काढून असे हे तुकडे करून घ्यायचे आहेत. तुकडे केलेले बटाटे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता यामध्ये एक 5-6 हिरव्या मिरच्या तुकड्यांमध्ये घेतलेली आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. लहान मुलांसाठी करताय तर हिरवी मिरची एकच घाला, म्हणजे कमी तिखट होईल. आता यामध्ये 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आल्याचे छोटे छोटे तुकडे घेतलेले आहे, सोबतच अर्धा चमचा साधं जिरं घेतलेलं आहे आणि अगदी पाव चमचा आपण यामध्ये ओवा घालणार आहोत, म्हणजे अन्न पचायला मदत होईल. आता तुम्हाला हवं असेल तर मिक्सरला सुरुवातीला असंच फिरवून घ्या, नंतर गरज वाटली तर अर्धी वाटी पाणी घालून हे बारीक तुम्हाला फिरवून घ्यायचं आहे किंवा सुरुवातीलाच पाणी घालून असं बारीक करून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. आणि पाणी शक्यतो थोडं थोडंच घालून करा, म्हणजे याचे तुकडे राहणार नाही. आता मिक्सरला थोडंसं लागलेलं होतं म्हणून थोडंसं पाणी घालून आपण यामध्ये काढून घेतलं आहे, म्हणजे अन्नसुद्धा अजिबात वाया घालवायचं नाही. यामध्ये अर्धा चमचा आपण इथे लिंबाचा रस घातलेला आहे. तुम्ही अर्धा चमचा चाट मसाला वापरला तरी सुद्धा चालू शकेल. सोबतच एक मूठभर आपण इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. मुलांसाठी करत असाल तर शक्यतो पालक किंवा मेथी चिरून तुम्ही यामध्ये वापरू शकता. चवीपुरतं किंवा अर्धा चमचा आपण यामध्ये मीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. आता या बटाटा पेस्टमध्ये मावेल इतकं आपण मल्टीग्रेन आटा यामध्ये आपण वाढवलेला आहे. साधारणतः 1-1.5 कप आपण सुरुवातीला घातला आहे. जर गरज वाटली तर आणखीन थोडासा नंतर वापरणार आहोत. मल्टीग्रेन आटा मिक्स पीठ, डाळी किंवा धान्यांपासून तयार केलं जातं. तुम्हाला हवं असेल तर रोजचं आपलं गव्हाचं पीठ वापरलं तरी सुद्धा चालू शकेल किंवा ज्वारी, बाजरी, नाचणी अशी सगळी मिक्स पीठं थोडी थोडी घेतली तरी सुद्धा चालू शकेल. चपाती किंवा पराठ्यांसाठी मल्टीग्रेन आटा कसा तयार करायचा त्याची रेसिपी ऑलरेडी माझ्या चॅनेलवर शेअर केलेली आहे. वरच्या आय बटनमध्ये त्याची लिंक तुम्हाला दिलेली आहे, नक्की चेक करा. आता हे पीठ मळण्यासाठी बरोबर 1.5 कपच आपण इथे पीठ वापरलेलं आहे. तुम्हाला थोडं जास्त कमी लागू शकतं, त्यानुसार तुम्ही इथे पीठ वाढवू शकता. आणि जसं आपण कणकेचा पोळीचा गोळा कसा मळतो अगदी तसंच पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. सगळ्यात शेवटी अर्धा चमचा तूप किंवा तेल लावायचं आहे आणि पुन्हा याची आपण छान मसाज करून घेतलेली आहे.
बऱ्याचदा काय होतं, मुलांची सकाळची शाळा असते किंवा नाश्त्याची घाई असते, मग पीठ भिजवायला वेळ मिळत नाही. मग अशा वेळेस तूप किंवा थोडंसं तेल घालून थोडंसं मळून घेतलं की पीठ चांगलं मऊसूत होतं आणि लगेच तुम्ही असे पराठे तयार करू शकता. आपल्याकडे सुद्धा वेळ नसल्यामुळे आपण अजिबात पीठ भिजत वगैरे ठेवणार नाही, तर पटकन पराठे तयार करून घेणार आहोत. तुमच्याकडे वेळ असेल तर एक 5-10 मिनटं तुम्ही झाकून ठेवू शकता. आपण लगेचच तयार करणार आहोत. आता पराठे तुम्हाला जितके लहान, मोठे, मध्यम आकाराचे लागत असेल त्यानुसार तुम्हाला याचे गोळे घ्यायचे आहेत. तर आपण इथे अगदी मध्यम आकाराचे करणार आहोत, म्हणून एक मोठ्या लिंबाच्या आकाराएवढे आपण गोळे तयार करून घेतलेत. आणि आपण घेतलेल्या जिन्नसात पिठामध्ये साधारणतः एक 10-12 तुमचे पराठे अगदी सहज तयार होतात. आता याच पिठामध्ये वेगवेगळ्या भाज्या चिरून किसून तुम्ही आणखी पौष्टिक पराठे तयार करू शकता. एक गोळा हातावर छान गोल करून घेतला आहे. गरजेपुरतं थोडंसं तेल, तूप किंवा थोडंसं गव्हाचं पीठ किंवा मल्टीग्रेन आटा तुम्हाला भुरभुरून घ्यायचा आहे आणि छान जसं आपण पोळी कशी लाटतो अगदी तशी छान पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. लाटताना तुम्ही इथे बघू शकता अजिबात चिरलं जात नाही, कुठे फाटलं जात नाही. फक्त हळूहळू नाजूक हाताने आपल्याला हे छान पातळ लाटून घ्यायचं आहे. अशी छान आपण पोळीप्रमाणे छान पातळ ही लाटून घेतलेली आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल याच्या कडा थोड्याशा वाकड्या तिकड्या वगैरे होतात तर याला एखाद्या डब्याच्या झाकणाने वगैरे तुम्ही छान गोल आकार देऊन करू शकता. आता हे पराठे भाजण्यासाठी तवा इथे छान गरम झालेला आहे. तुम्हाला जर हवं असेल तर एका वेळेस तुम्ही सगळे पराठे एका ताटावर एकावर एक घालून ठेवले तरीसुद्धा चालू शकेल. म्हणजे अगदी आयत्या वेळेस तुम्हाला भाजून ठेवता येईल. नसेल जमत असे हे एक एक केलं तरीसुद्धा चालू शकेल. तवा छान गरम आहे, त्यावर एक पराठा घातलेला आहे. आता सुरुवातीला मोठ्या सेवर वरची बाजू थोडी सुकेपर्यंत शिजेपर्यंत आपण भाजून घेतली. आता याची बाजू उलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा मोठ्या सेवरच साधारणतः 1-2 मिनटं आपण दोन्ही बाजूने भाजून घेणार आहोत. संपूर्ण पराठा दोन्ही बाजूने छान खरपूस झाल्याशिवाय याला तेल किंवा तूप लावायचं नाही. बरीच जण तव्यावर पोळी किंवा पराठे घालतात आणि पटकन त्यावर तेल किंवा तूप लावतात, त्याने ती आतून कच्ची राहते. तर बघू शकता अशी छान फुलू लागलेली आहे. अजूनही आपण याला तूप किंवा तेल लावलेलं नाही. असं चांगलं खरपूस मस्त फुलली, चांगली भाजली गेली की त्यानंतर आपल्याला आवश्यकतेनुसार यामध्ये तूप किंवा तेल लावायचं आहे. तुम्ही घरात काढलेलं लोणीसुद्धा वापरू शकता. आता यामध्ये बटाटा वापरल्यामुळे एक तर मुलांना खूप जास्त आवडेल, टेस्टलाही छान लागतो. तुम्हाला हवं असेल तर असंच खाऊ शकता, लोणच्याबरोबर खाऊ शकता, एखाद्या चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता, अगदी इवन भाजीबरोबर खाल्लं तरीसुद्धा चालू शकेल. खूप जसं पौष्टिक, हेल्दी आणि खूप झटपट होणारा हा प्रकार तर मुलांसाठी नक्की करून बघा. एखाद्या दिवशी प्रवासाला जाते तर प्रवासासाठी सुद्धा तुम्ही असे हे पराठे करून नेऊ शकता. ज्या मंडळींना मल्टीग्रेन आटा किंवा गव्हाचं पीठ चालत नसेल तर सेम पद्धतीत ज्वारीचं पीठ थोडंसं कोमट पाणी मळून तुम्ही त्यामध्ये पराठे करून डायबिटीस किंवा शुगर पेशंटला सुद्धा देऊ शकता. त्यांच्यासाठी सुद्धा कधीतरी खायला अगदी बेस्ट आहे. तसे हे पराठे आपण सगळे तयार करून घेतलेले आहे. एकदम मऊ लुसलुशीत आणि एवढ्याशा पिठापासून साधारणतः इथे 13 पराठे आपले तयार झालेले आहेत. असे हे पराठे तुम्ही नक्की करून बघा.
थोडंसं तूप लावून भाजून घेतल्यामुळे एक तर छान याला मस्त मौसूदपणा येतो, खायलाही छान टेस्ट लागते आणि मुलांना खूप जास्त आवडेल. तर एखाद्या दिवशी नाश्त्याला काय बनवायचं सुचत नसेल तसा हा पराठ्यांचा प्रकार नक्की करून बघा. दह्यामध्ये थोडंसं तिखट, थोडंसं जिरेपूड आणि थोडंसं काळं मीठ घालून छान एकजीव करून त्यामध्ये सुद्धा तयार करून खाऊ शकता. थोडंसं लसणाची चटणी, तिळाची चटणी वगैरे घरामध्ये बनवलेली असेल तर त्यामध्ये सुद्धा खाऊ शकता. नुसतंच खायला छान लागतं, भाजीबरोबर सुद्धा खाऊ शकता. तसा हा पराठ्यांचा प्रकार तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. इथपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.